हातकणंगले हिंगणगाव येथील हिंगणगाव कवठेसार रोडवर असणाऱ्या प्रवीण सुधाकर पाटील यांच्या घरामध्ये अज्ञात चोरट्यानं घरात कोणी नसल्याचं पाहून घरामध्ये चोरी केली. यावेळी सोन्याचे दागिने चोरून नेले असल्याची माहिती प्रवीण सुधाकर पाटील यांनी पोलिसांना दिली आहे. 2 दिवसापूर्वी प्रवीण सुधाकर पाटील व त्यांच्या घरची मंडळी काही कामानिमित्त गारगोटी इथे गेले होते. घरात कोणी नसल्याचं पाहून चोरट्याने घराचं कुलूप कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश केला व तिजोरीमध्ये असलेले पैसे व सोने लंपास केले. सदर घटनेची नोंद हातकणंगले पोलीस स्टेशन येथे प्रवीण सुधाकर पाटील यांनी केली असून सदर चोरीच्या घटनास्थळी श्वान पथक ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं, परंतु काही अंतरावर श्वान घुटमळल्यानं सदर चोरीचा तपास लागू शकला नाही. परिणामी परिसरात होणाऱ्या वारंवार चोरीचा तपास हातकणंगले पोलिसांनी तात्काळ लावावा अशी मागणी हिंगणगाव परिसरातील नागरिकांच्यातून होते आहे. सदर घटनास्थळी तंटामुक्त कमिटीचे अध्यक्ष संजय देसाई, सरपंच दीपक पाटील, माजी सरपंच महावीर पाटील, पोलीस पाटील महावीर देसाई, प्रवीण मुजावर, हातकणंगले पोलीस निरीक्षक यांनी भेट दिली. हिंगणगाव प्रतिनिधी, मराठी S news.